मंडे हे केला गोल घातला हे हे इकडे काढायचं.
अरे अरे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नावाने भीक द्या. धन्यवाद साहेब.
चला चला चला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
अरे वा, आमदार खासदारला आमदार खासदारांना भीक वाडा, भीक वाडा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आमदार खासदारांचं करा. अरे दिव्यांगाच्या हक्काचा निधी खाणाऱ्याचं करायचं का? अरे गेला कुठे, गेला कुठे?
आमदार गेला कुठे?
आणि आम्हा दिव्यांगाचा निधीचा अपार एकवीस दिव्यांगाचे एकवीस प्रकाराचे आहेत, एकवीस प्रकार दिव्यांगाचे आहेत. आमदार खासदार झाले म्हणजे त्यांनी दिव्यांगाचा निधीचा अपार केलेला आहे. अरे चव्हाण हराओ, प्रशासन को बाजू हटाओ. अरे चव्हाण साहब तुम बाहर आओ, पोलीस प्रशासन को बाजू हटाओ. अरे चव्हाण
मिळालाच पाहिजे. पीछे चलो, पीछे से पीछे के लाइन से जाओ. पीछे लाइन से गाड्या जाओ.
आज खरं म्हणजे सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातील आमदार खासदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं, भीक मागो आंदोलन. याचं कारण म्हणजे एम पी लॅड्स मधला दिव्यांगांचा राखीव जो निधी आहे दरवर्षीचा तीस लक्ष रुपये हे खासदार महोदयांनी दरवर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. तसेच नियोजन विभागाचा शासन निर्णय आहे दोन हजार सोळा आणि दोन हजार तेवीस यानुसार आमदार महोदयांनी त्यांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा रा-, राखीव तीस लक्ष रुपये हा त्या त्या वर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी हा निधी खर्च नाही केला, त्यामुळे आज, अ, नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातल्या सर्व सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने आज खासदार आणि आमदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलन करण्यात आले. त्याची तत्पूर्वी आम्ही सुरुवात हे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढला. याचं कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री असताना तसेच विद्यमान आमदार त्यावेळेस त्यांनी असताना, कारण हा निधी जो आहे हा निधी आजपर्यंत अखर्चित आहे. दुर्दैव एवढं कळलं की माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना जिल्हा नियोजन विभागाचं पत्र अद्याप प्राप्त झालं नाही असं आम्हाला कळलं. खेदाची बाब वाटली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने ते पत्र होतं. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा एक पत्र दिलं. म्हणजे वारंवार पत्रव्यवहार करूनही दिव्यांगाचा राखीव निधी हा खर्च नाही झाला. आज माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत आता शिष्टमंडळासोबत बैठक झाली. अशोकराव चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी प्रथम भोकर विधानसभा मतदारसंघावर प्राधान्य देईल. भोकर विधानसभा मतदारसंघातल्या दिव्यांगांना जो काही निधी खर्च करायचा आहे, आमदार निधी असेल, खासदार निधी, हा आम्ही खर्च करेल म्हणून त्यांनी आश्वासन दिलं. त्यांच्या
पुढची काय भूमिका?
त्यांनी जसं आश्वासन दिलं मार्च पूर्वी ही खर्च व्हायला पाहिजे, तसं तर आम्ही आज पंधरा जून दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही प्रत्येक आमदार खासदारांच्या घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलनासह विविध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. तसेच हा निधी जर खर्चच नाही झाला तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकाही विद्यमान पक्षाचे असतील किंवा विरोधी पक्षातले असतील, आम्ही कुठल्याही माजी मंत्री असेल किंवा विद्यमान मंत्री असेल, मुख्यमंत्र्यांसह प्रधानमंत्री असेल, केंद्राचे कुठले असेल, आम्ही त्यांना इथे कुठले सभा वगैरे होऊ देणार नाही. आम्ही त्यांच्या सभा सगळं उधळून लावू. आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना इथं कुठली सभा होऊ देणार नाही.
राजेश पवार साहेबांना दिव्यांगाचा निधी देण्यात यावा म्हणून आम्ही राजेश पवार साहेबाला वेतन कमी असल्यामुळं आम्ही भीक मागो आंदोलन करत आम्ही त्यांच्या दारात आले असता त्यांच्या घराला कुलूप होता आणि त्यांचं निवेदन घेण्यासाठी कोणी कर्मचारी समक्ष नव्हता, म्हणून आम्ही त्यांच्या घराला आमचं पत्र आणि कलेक्टर साहेबांना नियोजन भवनातून दिव्यांगाचा असलेला राखीव निधी देण्यात यावा म्हणून दिलेले पत्र आम्ही त्यांच्या घराला चिटकत आहोत आणि या ठिकाणी चिटकून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय की आम्ही सूचना देऊन सुद्धा त्यांच्या घरी आमचे दिव्यांग पडत झडत या ठिकाणी आंदोलन करीत आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत.
नाही, मागे ना गेलं.
आणि आपले माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या घरावर सुद्धा आम्ही भीक मागत येत असताना त्यांच्या पहिल्या पक्षामध्ये असलेले काँग्रेसचे आताचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर त्यांना आमदार खासदार साहेबांना वेतन कमी असल्यामुळं त्यांना एक हजार रुपयाची भीक दिली आणि आम्ही एक रुपया दोन रुपये अशा प्रकारे काही खासदाराला आमदाराला कोणी निधी पण दिला नाही. एक रुपया दोन रुपये भीक सुद्धा कोणी वाढायला तयार नाही. म्हणजे खासदार आमचे निकाल लावत नाहीत, आमचे प्रश्न मांडत नाहीत आणि त्यांचा असलेला राखीव निधी देत नाहीत, म्हणून संतापून त्यांना भीक सुद्धा कोणी वाढलेले नाही. पण त्यांच्याच पक्षाचे हनुमंतराव बेटमोगरेकर साहेबांनी एक हजार रुपयाचा निधी दिलाय. आम्ही त्यांना त्याचा भेटून त्यांना आम्ही चर्चा केली आणि खासदार साहेबांनी अशोकराव चव्हाण आमच्या भोकर मतदारसंघामध्ये पहिलं प्राधान्य देतो म्हणतात, पण आमच्या जिल्ह्याचे नेते म्हणून दोन हजार चौदाला ज्यावेळेस निवडणुका झाली त्यावेळेस आम्ही खासदार त्यांना केलं होतो, त्यांची त्यांनी जाण विसरली आणि या ठिकाणी आमच्या भोकर मतदारसंघाला आधी प्राधान्य देतो आणि नंतर जिल्ह्याचा विकास जिल्ह्याचा निधी देतो म्हणतात. खासदार असून सुद्धा जर एका भोकर मतदारसंघामध्ये जर निधी जास्त असेल तर आमच्या जिल्ह्याचे नेते कसे म्हणावे, यासाठी खासदार साहेब याचा विचार करावा आणि आम्ही या ठिकाणी या सगळ्याचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी आम आता पुढील आमदाराच्या घरावर आमचा हा मोर्चा जाईल.